Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील बेटावद येथील अक्कासो.प्र.ग.गरूड माध्यमिक विद्यालय येथे गणरायाची स्थापना करण्यात आली असून गणरायाच्या स्थापनेसाठी ऐतिहासिक परंपरा जपत रायगडाच्या प्रतिकृतीचे मखर बाप्पांच्या स्थापनेसाठी तयार केले. त्याचबरोबर स्त्री पुरुष समानतेचा संदेश देत श्रींची स्थापना विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी श्रुती गोपाल कदम हिच्या हस्ते करण्यात आली. तसेच मंत्रोच्चारण विद्यालयाच्या उपशिक्षिका रंजना कोळी इंगळे यांनी केले. याप्रसंगी ज्येष्ठ शिक्षक S.J. Patil, Ramesh Thorat, Raju Benade, विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि 10वीचे विद्यार्थी उपस्थित होते.
ओम केशवाय नमः. ओम गणेशाय नमः. आता उजव्या हातात एक फूल घ्यायचं आहे, त्याला हळदी कुंकू आहे त्या फुलाला घ्यायचं हळदी कुंकू. हा उजव्या हातात घे, तुझा आहे ना तिच्यावरच हळदी कुंकू टाक त्याला. आणि सर्वांनी हात जोडायचे आणि आपल्याला प्रार्थना करायची. हे गणराया, आम्ही सर्वजण मिळून आज तुझी आमच्या विद्यालयात स्थापना करीत आहोत. आमच्या विद्यालयात सुख शांती मिळू दे. ताटा सोडून खाली टाकायचा. आता जिथे स्वस्तिक काढली आपण ती मूर्ती तिथे.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.